आता केळी पिकाचे नवीन वाण. केळी पिकावर पडणाऱ्या मर किंवा पनामा रोगांपासून शेतकऱ्यांना आता कायमची मुक्ती मिळणार असून जनुकीय सुधारणा करून मर रोगमुक्त केळीचे QCAV4 हे नवे वाण ऑस्ट्रेलियातील क्वीन्सलँड युनिव्हर्सिटी ऑफ टेक्नॉलॉजीच्या शास्त्रज्ञांनी विकसित केले आहे. व्यावसायिक उत्पादनासाठी मंजूर झालेली ही जगातील पहिली GM केळी आहेत. ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडच्या अन्नसुरक्षा नियामकांनी या केळीचे सखोल मूल्यांकन केले असून त्यांच्या निष्कर्षानुसार ही GM केळी सामान्य केळी एवढीच मानवी वापरासाठी सुरक्षित असल्याचा अहवाल दिला आहे. त्यामुळे Maharashtra तील केळी उत्पादकांना धोका कमी असून कमाई जास्त होणार असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.